नमस्कार, SK crime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कराड शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. बनावट सोन्याची बिस्किटे 50 लाख रुपयांना विक्री करण्याकरता आलेल्या तिघांना अटक. 29/7/2025 रोजी कराड शहरातील ज्वेलर्स मालक असिफ अकबर मुल्ला यांना आरोपित गोविंद एकनाथ पदातुरे, वय वर्ष 40, राहणार भुतेकरवाडी, तालुका अमदापूर, जिल्हा लातूर, सर्जेराव आनंदा कदम, वय वर्ष 36, राहणार पिसाद्री, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर आणि आरोपी क्रमांक 3 अधिक आकाराम गुरव, वय वर्ष 50, राहणार म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी आपसात संगनमत करून फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून दिशाभूल करून खोटे बनावटीकरण केलेल्या 11 सोन्यांची बिस्किटे सुमारे 50 लाख रुपयांना विक्री करायची आहेत असे खोटे सांगून माझी फसवणूक करण्याचा प्रयत्न केलेला होता. सदरची माहिती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी अंमलदार यांना मिळताच अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून गजानन हाऊसिंग सोसायटी, गोवारे, तालुका कराड येथे नमूद आरोपित त्यांना ताब्यात घेतलं आहे. नमूद आरोपित यांच्याकडून 550 ग्राम वजनांची बनावट बिस्किटे जप्त करण्यात आली आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर सो, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखा अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, निलेश तारू, पोलीस उपनिरीक्षक निखिल मगदूम, सज्जन जगताप, संतोष पाडे, अनिल स्वामी, संदीप कुंभार, धीरज कोडरे, दिग्विजय सांडगे, आनंद जाधव, संग्राम पाटील, अमोल देशमुख, मुकेश मोरे, मोहसिन मोमीन, सोनाली पिसाळ यांनी केला आहे. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.